नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीरा सत्याला म्हणत असते, अहो द्या की, सकाळी सकाळी बोहनीचा वेळ आहे, त्यामुळे माझ्या हातनं जर बोहनी झाली ना दुकानात खरंच खूपच गिऱ्हाईक येतात ना, असे आमचे दादा म्हणायचे. द्या बरं गजऱ्याचे पटकन दहा रुपये द्या. आता मात्र सत्या मनाशीच म्हणू लागतो, धूमकेतू काय बोलायली, इथे माझ्या पाकिटात एक दुम दमडी बी नाही आणि हिला कसं सांगू मी आता. तर आता मीराची आई ही सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मी विसरलो, माझं पॉकेट घरीच पडलं होतं, आता काय करायचं, पॉकेट तर घरीच राहिलं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो नाही, तुमचं पॉकेट पडलं होतं पण मी उचलून दिलं की नाही, मग तुम्ही पुन्हा खिशात घातलं होतं, लक्षात आणा, आहे तुमच्या खिशात पॉकेट, द्या बरं पटकन पैसे काढा आणि द्या बरं, सकाळी सकाळी वेळ आहे की नाही. तर आता मीराची आई म्हणू लागते, अगं मीरा जाऊ दे ना, कशाला उगाच पैसे वगैरे. तेव्हा मीरा म्हणू लागते, आई तू जरा शांत बैस बरं, बोहनी झालीच पाहिजे आणि जावायच्या हातनं बोहनी होणार म्हटल्यानंतर खूपच छान बरं का, त्यामुळे तुला तर बोहनी घ्यावीच लागेल. तर आता सत्या लगेच आपल्या खिशातून पॉकेट काढतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पॉकेट काढून माझ्याकडे कशाला देताय, द्या पटकन त्यातून पैसे काढा ना. आता मात्र सत्या तर मीराकडेच बघू लागतो. तर आता सत्या पॉकेट उघडून बघतो तर त्यात लगेच त्याला शंभरची नोट दिसते. सत्या खूपच खुश होतो आणि मीराकडे बघू लागतो. तर मीरा ही आता सत्याकडे बघून हसत असते. तेव्हा लगेच मीराची आई दहा रुपये घेते आणि बाकीचे नव्वद रुपये सत्याला पाठीमागं करते. तेव्हा आता सत्या लगेच म्हणतो, झालं ना आता, मग निघायचं का, मी जाऊ का? तेव्हा लगेच आता मीरा आपल्या आईला म्हणू लागते, आई धर बरं हा गजरा माझ्या केसात माळ बरं. त्यावर आता मीराची आई म्हणू लागते, अगं मीरा पहिल्यांदे तुझे बाबा तुझ्यासाठी गजरा घ्यायचे म्हणून मी तुझ्या केसात माळायचे, पण आता तुझा नवरा आहे की तो माळेल ना तुझ्या केसात गजरा. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, काय सासू, मी मी गजरा माळू? नाही नाही नाही, माझे केस किती छोटे आणि ते कसं दिसेल बरं, बरं दिसेल का? नाही नाही, लोक हसतील ना मला, नको नको मी नाही माळत. तेव्हा आता मीराची आई आणि मीरा दोघेही हसू लागतात. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, अहो जावई बापू, मीराच्या डोक्यात माळायचं आहे तुम्हाला गजरा. तेव्हा सत्य म्हणतो, असं आहे का, मला वाटलं मलाच माळायला सांगता की काय. तेव्हा आता सत्याच्या हातात लगेच मीरा तो गजरा देते. तर आता सत्या लगेच एडावाकडा तो गजरा लावून देतो आणि म्हणतो, वा बघ सासू, तुझी पोरगी काय भारी दिसायली, एक नंबर ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, असा कोणी गजरा माळतं का, जमत नसेल ना तर नाही म्हणायचं ना, एक गोष्ट धड जमत नाही या माणसाला.
कधी गजरा माळला होता की नाही? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, सासू एक काम कर, तू ना गजरे विकते ना, मग मी इथे ठेला मांडतो, जो कोणी गजरा घ्यायला येईल त्याच्या केसात मी गजरा माळून देतो, हो की नाही? मग शिकेल ना मी गजरा माळायचा. तेव्हा मीरा म्हणू लागते, काही गरज नाही हां, ठेला वगैरे मांडण्याची काही गरज नाही आहे. तर आता लगेच सत्य म्हणू लागतो, मग धूमकेतू तूच सांग मला कसा शिकणार होतो मी गजरा माळायला? अगं घरात रव्या बाप आणि तो फुसका यांना गजरा माळू का मी? आणि ती निरूपा कशी माहिती आहे ना, ती गजरा तरी माळू देईल का? त्यामुळे कुणाला माळायचा मी गजरा? आणि माझं लग्न तर पहिल्यांदाच झालंय, मग मग आधी कसं काय मी गजरा माळायला शिकू, सांग ना तूच. तेव्हा आता लगेच मीराच्याही म्हणू लागते, जावई बाप्पू शांत व्हा, भांडू नका बरं तुम्ही दोघं, शांत व्हा. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, धर बाई I, तूच माळ माझ्या डोक्यात हा गजरा. तर आता मीराची आई म्हणू लागते, जावई बापू धरा हा गजरा तुमच्या हातात घ्या बरं आणि मी सांगते तसा माळा, मग जमेल तुम्हाला. आता लगेच मीराची आई सांगू लागते तसाच सत्या आता मीराच्या डोक्यात गजरा माळू लागतो. आता सुंदर असा गजरा सत्याने मीराच्या डोक्यात लावलेला असतो. तर आता मीरा ही सत्याकडे बघून हसू लागते. तर आता मीराची ही त्या दोघांकडे डोळे भरून बघत असते. त्यानंतर इकडे सत्या आता गाडीचं भाडं करण्यासाठी निघालेला असतो. त्याच वेळेस रस्त्यात त्याला आनंद काका पायी चाललेले दिसतात. तेव्हा सत्या लगेच गाडी थांबवतो आणि म्हणतो, आनंद काका अरे असं तंद्रीत कुठे चाललाय तू? गाड्या वगैरे बघत जा ना, कुठे चाललाय? त्यावर आता आनंद काका म्हणू लागतात, अरे माझी बायको सिटी हॉस्पिटलला ॲडमिट आहे रे, तुझी अंजू काकू. तर आता लगेच सत्या म्हणू लागतो, काय काय झालंय अंजू काकूला? त्यावर आता आनंद काका म्हणू लागतात, अरे तिला हार्ट अटॅक आलाय, ऑपरेशन करायचंय रे, जर ऑपरेशन नाही झालं तर खूप अवघड होऊन बसेल. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, तू हे बापाला सांगितलंय का? त्यावर आनंद काका म्हणू लागतात, हो मी कालच सुधाकरकडे आलो होतो, सगळं काही सांगितलंय मी त्याला, पण काही पैशाची मदत नाही करता येत त्याला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, किती पैसे द्यायचे आहेत, किती पैसे भरणार आहेत? तर आता लगेच आनंद काका म्हणू लागतात, अरे साठ ते सत्तर हजार रुपये लागतील ऑपरेशनला. तर मात्र सत्याला धक्काच बसतो. अरे बापरे, एवढे पैसे? बाप काय म्हणाला? त्यावर आनंद काका म्हणू लागतात, सुधाकर म्हणालाय काहीतरी बघतोय म्हणून. त्यावर सत्या म्हणू लागतो, बाप तरी काय करणार, त्याचे सगळे पैसे तो फुसका घेऊन पळाला, नाहीतर त्याने असे पैसे दिले असते. तर आता लगेच आनंद काका म्हणू लागतात, मला त्याची सगळी परिस्थिती माहिती आहे रे, पण पोटाला चिमटा काढून त्याने मला कायम मदत केलेली आणि यावेळेस पण मला तो नक्की मदत करेल असंच वाटत होतं. जर मी पैशांची व्यवस्था नाही केली तर मी माझ्या बायकोला नाही वाचवू शकत रे, आणि हे दुःख मी नाही सहन करू शकत, असे म्हणून आनंद काका रडू लागतात. त्यावर लगेच सत्य म्हणू लागतो, हे बघ आनंद काका, तू काळजी करू नको, आपण नक्की काहीतरी करू आणि अंजू काकूला लवकर बरं करू, त्यामुळे प्लीज तू शांत हो बरं. आणि कुठे अंजू काकी ॲडमिट? त्यावर आनंद काका म्हणू लागतात, अरे सिटी हॉस्पिटलला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, तू काळजी करू नको, मी काहीतरी करतो, असे म्हणून सत्य इकडे हॉस्पिटलला जायला निघालेला असतो.
त्याच वेळेस इकडे आता निरुपा ही सिटी हॉस्पिटलला पंकजला भेटण्यासाठी आलेली असते. आता मात्र पंकजच्या पायाला एवढं मोठं बँडेज बघून निरुपा तर जोरजोरात रडू लागते आणि म्हणते, अरे बबड्या, काय गरज होती तुला घर सोडून जाण्याची, आता तर तुझा पाय, अरे बापरे एवढं मोठं फ्रॅक्चर. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा शांत हो आणि ओरडू नको बरं, हे हॉस्पिटल आहे आणि बँडेज आहे मोठं, पण आता ऑपरेशन झालंय मम्मा. तेव्हा लगेच निरुपा तर आणखीच जोरात रडू लागते, काय ऑपरेशन? तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा ऑपरेशन झालंय झालंय. तेव्हा आता लगेच निरुपा म्हणू लागते, हे सगळं कसं झालं रे बाबड्या? त्याच वेळेस देविका येते आणि म्हणते, आंटी तुम्ही काळजी करू नका, आता पंकज ठीक आहे. कसं आहे ना, ते रस्त्याने रागारागात निघालेले असतानाच एक रिक्षा पाठीमागनं आली आणि त्यांना धक्का दिला आणि रिक्षेचं चाक त्यांच्या करंगळीवरनं गेलं. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, काय रिक्षा आणि करंगळीवरनं, अरे बापरे बबड्या, आता तुझी करंगळी गेली, मग कोण पोरगी देईल बबड्या तुला? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, असं कसं देईल कोणीतरी पोरगी, आणि आंटी करंगळी गेली नाहीये, थोडीशी फ्रॅक्चर झाली, आता ऑपरेशन झालंय ना, दोन चार दिवसात ते व्यवस्थितपणे चालायला पण लागतील, काळजी करू नका तुम्ही. तेव्हा निरुपा म्हणू लागते, thank you Devika, तू वेळेवर मदतीला धावून आली माझ्या पंकजसाठी, thank you. Pankaj तू काही खाल्लंय का? तेव्हा देविका म्हणू लागते, हो हो मी खाल्लंय मम्मा, तू काळजी करू नको. तेव्हा लगेच आता निरुपा म्हणू लागते, अरे पण तू तिला असं का बोलला, तुझं कोणीच नाही आहे म्हणून, एक फोन तर करायचा ना, मी लगेच धावत आले असते. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, मम्मा मी फक्त तुझ्यासाठी त्या घरात आलेलो आहे, बाकीच्यांना माझं काही पडलेलं नाही आहे गं. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, तू त्या पनोतीचं बोलणं मनावर लावून घर सोडायचं नाही आहे पंकज, ते घर माझं पण आहे, त्यामुळे त्या पनोतीला मी लवकरच बघून घेईल, तुला घराबाहेर राहण्याची काय बी गरज नाही. आता लगेच देविका म्हणू लागते, आंटी तुम्ही शांत व्हा बरं आणि बसा इथे, आणि हो आता ना डिस्चार्ज मिळणार आहे, पण आपल्याला बारा हजार रुपये बिल भरावं लागेल हा. तेव्हा निरुपा म्हणू लागते, काय बारा हजार रुपये बिल? अगं पण घाई गडबडीत मी पैसे नाही आणले आणि माझं कार्ड वगैरे काहीच आणलं नाही, आता काय करायचं, पॉकेटमध्ये फक्त हजार दोन हजार असतील. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, काळजी करू नको मम्मा, तुम्हाला जे पैसे दिले होते की नाही ते माझ्या पॉकेटमध्ये आहेत तसेच आहेत, कुठे पण माझं वॉलेट कुठे ठेवलं होतं? आता लगेच देविका कॉटच्या खाली गादीखाली पंकजचं पॉकेट ठेवलेलं असतं, ते काढते आणि पंकजच्या हातात देते. आता मात्र निरुपा म्हणू लागते, खरंच पोरगी खूपच छान आहे, खूपच हुशार आहे. तर आता लगेच पंकज त्या पॉकेटमधून बारा हजार काढतो आणि निरुपाकडे देतो. तेव्हा लगेच देविका निरुपाच्या हातून ते पैसे घेते आणि म्हणते, आंटी तुम्ही आत्ताच आलाय ना, तुम्ही बसा, मी पटकन बिल भरून येते. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, अगं नाही, रात्रभर तुझी पण दगदग झाली ना, जाते मी, आणि तिथे खूप मोठी लाईन लागलेली आहे, तुला जास्त वेळ उभा राहावं लागेल.
तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नाही आंटी, मुलींना रांगेत उभी राहता येत नाही, मुलींचा असा नंबर लागतो. असे म्हणून आता देविका इकडे बिल भरायला आलेली असते. तरी ते सत्यही अंजू काकूला पैशांची मदत करण्यासाठी पैसे घेऊन आलेला असतो. आता सत्याला फोन आलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो मी सिटी हॉस्पिटलला पोहोचलोय, पैशाची व्यवस्था झाली, लगेच मी आता बिल भरतो. असे म्हणून सत्याही आता त्या रांगेत उभी राहिलेला असतो. त्याच वेळेस आता देविका येते आणि डायरेक्ट त्या मॅडमजवळ जाते आणि म्हणते, पटकन माझं बिल काढा बरं, वॉर्ड नंबर दोन आहे, पटकन काढा. तर आता लगेच सत्य म्हणू लागतो, ए ए बाई, तू कुठे कुठे चालली, इथे रांग दिसत नाही का तुला, मागे हे. पण देविका ऐकून न ऐकल्यासारखं करू लागते. तेव्हा लगेच आता देविका त्या मॅडमला म्हणत असते, काढा ना माझं बिल पटकन. त्या मॅडम म्हणू लागतात, हो हो, हे काय लगेच एवढं झालं की लगेच काढते. तेव्हा सत्या आता देविका जवळ येतो आणि म्हणतो, ए तुला समजत नाही का, अगं इथे एवढी मोठी रांग लागली आणि तू डायरेक्ट सरळ पुढे कशाला आली. त्याच वेळेस आता ते मॅडम लगेच नंबर विचारणार, तेच सत्य म्हणू लागतो, ओ मॅडम टाईम प्लीज घ्या, थोडा वेळ थांबा. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अरे इथे सगळी पुरुषांची लाईन आहे ना, बायकांची लाईन कुठेच नाही आहे लेडीजची, त्यामुळे मी इथे आले डायरेक्ट. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का, आपण काय म्हणतो, एका पुरुषाच्या पाठीमागे एक बाई खंबीरपणे उभी असते, मग पुरुषांच्या मागे जाऊन खंबीरपणे राहा उभी, जा पटकन. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही मी आता इथपर्यंत आले ना, माझा नंबर लागून जाईल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तुला समजत नाही का सांगितलेलं, पाठीमागे जाऊन उभी राहा पटकन. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, पण मी एवढ्या वेळ कशी उभी राहू शकते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, बघ बघ ते काका बघ, काका तुमचं वय किती आहे. तेव्हा ते काका म्हणू लागतात अडुसष्ट. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बघ अडुसष्ट वय आहे आणि तरी ते किती वेळचे उभे आणि तुला का उभी राहता येत नाही, तुझं वय किती. तेव्हा देविका म्हणू लागते, ए मुलींना वय विचारायचं नाही, तुला समजत नाही का. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आता त्यांनी नाही सांगितलं का त्यांचं वय, मग तुला काय प्रॉब्लेम आहे वय सांगायला, किती वय आहे, साधारण सत्तर पंच्याहत्तर ऐंशी असेल हो की नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, ए गप्प बैस, तू सरळ सरळ माझा अपमान करतोय हा. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अपमान होतोय ना, मग जा जाऊन मागे उभी राहा. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही नाही जाणार मी मागे, मॅडम माझं बिल काढा, मी जाणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं कसं जात नाही तू, मी बघतोच आता थांब. त्यावर आता लगेच ते म्हातारे बाबा म्हणू लागतात, अगं ए समजत नाही का, तो सांगतोय ना मागे जा, इथे माझे खूप गुडघे दुखतायत, तरीही मी किती वेळचा उभा आहे, जा जाऊन मागे उभी राहा. आता रांगेतले सर्व लोक देविकाला म्हणू लागतात, समजत नाही का मागे जाऊन उभे राहा म्हणून, लाईननुसार नंबर लावायचा. तेव्हा सत्य म्हणतो, समजलं ना आता, जा जाऊन उभी राहा, जेव्हा तुझा नंबर येईल ना तेव्हा इथे यायचं आणि बिल भरायचं. आता लगेच देविका रागाच्या भरात मागे जाऊन उभी राहते आणि मनाशीच म्हणू लागते, याला तर ना मी नंतर बघून घेते. तर आता एक एक करून सगळ्यांचे नंबर लागलेले असतात. तर आता सत्यही अंजू काकूचं बिल भरतो आणि लगेच तिथून निघालेला असतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, झालं तुझं काम, पोट भरलं का तुझं? तेव्हा सत्य म्हणतो, हो झालं माझं बिल भरून, निघालोच आता मी. तेव्हा देविका म्हणू लागते, मग काय तोंड बघत बसलाय, निघ इथून. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए मला हौस नाही हा तुझं तोंड बघायचं, बिलकुल हौस नाही. आता भेटले पण पुण्यांदा माझ्या समोर पण येऊ नको, सांगून ठेवतो. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ए जरा जास्तच बोलतोय तू, तुला बघून घेईल मी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो बघून घे बघून घे, पण पुन्हा माझ्यासमोर येऊ नको, सांगून ठेवतो. असे म्हणून सत्या आता निघालेला असतो. तर इकडे रस्त्यातच एका नवरा बायकोचं खूप जोरजोराचं भांडण चालू असतं. आता मात्र सत्या ते भांडण सोडवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र भांडण काही सुटता सुटत नाही. त्याच वेळेस मीरा येते. आता मीराला वाटतं सत्याच भर रस्त्यात असा भांडतोय. मीरा लगेच जोरजोरात सत्यावरती ओरडू लागते आणि म्हणते, तुम्हाला समजत नाही का, जिथे जाताना तिथे भांडतच असताय, का भांडताय तुम्ही? अशी रस्त्यात कोणी भांडतं का, भांडणं करतं का? असे आता मीरा सत्यावरती ओरडू लागते. आता मात्र ते दोघेही नवरा बायको मीराकडेच बघत असतात, कारण सत्याची काही चूक नसताना त्याची बायको त्याला बोलते. त्यामुळे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता निरूपाने पंकजला घरी आणलेलं असतं. तर आता लगेच निरूपा मीराला म्हणू लागते, तुझ्याकडे काही माणुसकी नावाची चीज आहे की नाही, जरा दया दाखव माझ्या पोरावरती, बघ त्याला किती लागलंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, दया दया दाखवली होती का त्याने माझ्यावरती, जेव्हा हा लग्नातून पळून गेला तेव्हा? आता मात्र निरूपाची बोलती बंद झालेली असते. तर इकडे सत्याच्या मित्रांनी सत्या आणि मीरासाठी दोघांसाठी पार्टीचं नियोजन केलेलं असतं. तेव्हा लगेच सत्या नाही म्हणत असतो. त्यावर लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, सगळी व्यवस्था आम्ही करणार आहोत, तुम्हाला दोघांना फक्त यायचंय. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.